दशक पहिला, समास सहावा, श्रोते स्तवन. श्री गुरुभ्यो नमः. आता भक्त, ज्ञानी, संत, सज्जन, वैराग्यशील, योगी, सद्गुणी, सत्यवादी इत्यादींनी सम सम्मिलित झालेल्या श्रोतृवृंदांना नमस्कार. श्रोता म्हणजे काय सामान्य आहेत? त्यातील एक सत्वगुणांचा सागर, तर एक बुद्धीचे आगर, तर एक शब्दरत्नांची खाण, एक अर्थामृत पान करणारे भाग्यपुरुष, तर एक प्रसंग विशेषतः वक्त्याचे वक्ता असलेले, श्रोत्यांचे संशय छेदन करणारे निश्चयी पुरुष आहेत. त्यांची धारणाशक्ती एवढी तेवढी नाही, ते जणू काही ईश्वराचे अवतारच. जास्त काय सांगू, ते म्हणजे सभेत प्रत्यक्ष देवादिकच बसले आहेत असे वाटतं, किंवा ते सत्वयुक्त शांत ऋषीश्वरांचा समुदायच वाटून त्यांच्यामुळे सभा शोभून दिसते. त्यांच्या अंतःकरणात वेदाचे सारच वास्तव्य करते. त्यांच्या जिव्हेवर सरस्वती नाचते. ते प्रतिपादन करू लागले की प्रति बृहस्पतीच आहेत असे वाटते. हे पवित्र अग्निप्रमाणे स्फूर्ती किरण पसरवणाऱ्या सूर्याप्रमाणे असून त्यांच्या ज्ञानापुढे जग तुच्छ वाटते. ते सदैव जागृत राहून भूत, वर्तमान, भविष्य जाणणारे सदैव अभिमानरहित आत्मज्ञानी पुरुष आहेत. श्रोत्यांच्या बुद्धीने अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तू जाणलेल्या असून त्यांच्या दृष्टीसमोर आली नाही अशी वस्तूच नाही. मी जे काही सांगावे असे म्हणतो त्या सर्व गोष्टी त्यांना आधीच माहीत असल्याने मी शहाणा म्हणून काय प्रतिपादन करू शकणार? असे असले तरी श्रोते फक्त गुणग्राहकच असल्याने मी तोंड उघडून बोलत आहे. पहा ना, श्रीमंतांनी एखादा पदार्थ सेवन केला नाही असे कधी झाले आहे का? ते सदैव पक्वान्न सेवन करीत असले तरी रुचीपालट म्हणून कदान्न भक्षण करतातच ना. तद्वत श्रोतेजन हो, माझे हे प्राकृत शब्द ऐका. कोणी एखादा आपल्याला प्राप्त असलेल्या वस्तूने भक्तीने भगवंताची पूजा करू शकतो ना? सामुग्री कमी आहे म्हणून पूजाच करू नये असा विचार कोठेही नाही. मी एक मुखदुर्बल असून काहीतरी बडबड करीत श्रोतारूपी परमेश्वराची पूजा करावी म्हणतो. मी काही भाषाशास्त्रांचा अभ्यास केला नाही, माझ्याजवळ कला नाही, शहाणपणा नाही, रचनाशक्ती नाही, भक्ती ज्ञान वैराग्य नाही आणि बोलण्यात रसाळताही नाही. अशा माझ्या वाणीचा काय कथा सांगू? पण भगवंत भावाचा भुकेला यावर विश्वास ठेवून भयभीत असा मी बोलत आहे. हे श्रोतेजन हो, तुम्ही प्रत्यक्ष ईश्वर मूर्तीच आहात. तुमच्यापुढे माझे पांडित्य ते काय? मी बुद्धी नसलेल्या, काहीही न समजणाऱ्या बालकाप्रमाणे उगीच लाडे लाडे बोलत आहे. झालं. जगात मोठ्याचा मुलगा ढ असला तरीही त्याच्यात एक प्रकारची शक्ती असते. त्याप्रमाणे मी तुम्हा संत सज्जनासमोर लाडात येत आहे. किंबहुना भयंकर व्याघ्र, सिंह यांना पाहून लोक घाबरतात, पण त्यांची पिल्ले त्यांच्यापुढे न भीता वावरत असतातच ना. त्याचप्रमाणे मी संताचा आज्ञाधारक असून तुम्हा संतांपुढे बोलत आहे. मग तुमचे मन माझी चिंता वाहणारच ना. आपले मूल अजाणता न समजता काहीतरी बोलले तरी बाळाच्या आईस त्याचीच बाजू घ्यावी लागते ना. तद्वत तुम्हाला मी काही जास्त सांगायला नको. ज्या काही उणीवा असतील त्याची पूर्तता करून घ्या. हे प्रेमाचे लक्षणच आहे. मन आपोआप तसे करते. मग संत सज्जन असलेले तुम्ही तरी जगाचे मायबापच आहात. तुमच्याबद्दल काय सांगावे? तात्पर्य, माझे मनोगत जाणून घेऊन योग्य ते करा. तुमच्या दासानुदासाची विनवणी हीच की पुढील निरूपणाकडे लक्ष द्या. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे प्रथम दशके श्रोते स्तवन नाम षष्ठः समासः.